नमस्कार मंडळी, मी उषा, Usha's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण असा हा छान मऊ लुसलुशीत जाळीदार अगदी मार्केटमध्ये ढोकळा मिळतो ना, त्या पद्धतीचा ढोकळा घरी कसा बनवायचा ते पाहतोय. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक कप एवढं बेसन घेतलेलं आहे. बेसन अगोदर आपल्याला चाळून घ्यायचं आहे आणि नंतर कपामध्ये छान असं दाबून भरून घ्यायचं आहे. एक कप बेसनासाठी दोन चमचे बारीक रवा घ्यायचे. रव्यामुळे काय होतं, ह्या ढोकळ्याला छान अशी जाळी पडायला मदत होते. बेसन चाळून घेतल्यामुळे ह्यामध्ये ज्या गाठी तयार होतात त्या जास्त तयार होत नाहीत आणि ढोकळा मस्त हलका फुलका तयार होतो. आता एक कप बेसन घेतलेलं आहे, त्यासाठी आपल्याला अर्धा कप दही घ्यायचे. दही खूप आंबटसुद्धा घ्यायचं नाही आणि अगदीच गोडसुद्धा घ्यायचं नाही, हलकंसं आंबट असलेलं दही आपल्याला घ्यायचं आहे. दही आणि बेसन आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून त्याचं सैलसर असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मला हे बॅटर तयार करण्यासाठी पाव कप एवढं पाणी लागलेलं आहे. पाण्याचं प्रमाण अगदीच थोडंफार कमी अधिक होऊ शकतं. दह्यामध्ये कितपत पाणी आहे त्यावर पाण्याचं प्रमाण कमी अधिक होऊ शकतं. तर अशा पद्धतीचं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचे. आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा साखर टाकायची. हळद, मीठ, साखर टाकल्यानंतर मात्र तीन ते चार मिनिटांसाठी आपल्याला हे छान फेटून घ्यायचे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी हे बाजूला ठेवून देऊया. ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळा बनवणार आहे त्या भांड्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे आणि ते बाजूला ठेवायचं आहे. दहा मिनिटांनंतर पुन्हा आपण बॅटरकडे येऊया. तर इथे ह्या बॅटरमध्ये एकही गाठ राहिलेली नाही, असं आपलं हे बॅटर तयार झालं पाहिजे. आता बॅटरमध्ये आपण इनो टाकण्या अगोदर मात्र पाण्याला मात्र छान अशी उकळी आली पाहिजे. अगोदर पाणी उकळायला ठेवायचं आणि नंतर आपल्याला बॅटरमध्ये इनो टाकायचे. इथे मी एक कप बेसनासाठी एक पूर्ण पॅकेट एवढा इनो टाकून घेतला. त्यासोबतच अगदी लहान चमच्याने एक चमचा एवढा तेल टाकून घेतलेला आहे. तेल आणि इनो छान ह्या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचे. फक्त पंचवीस ते तीस सेकंदासाठी आपल्याला हे मिक्स करायचं आहे. तर इथे पाहू शकता इनो छान ॲक्टिवेट झालेला आहे. ह्या बॅटरला छान अशी जाळी पडलेली आहे. आपण तेलाने ग्रीस केलेल्या भांड्यामध्ये आपल्याला हे बॅटर ओतून घ्यायचे. वरून थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची, ह्यामुळे ह्या ढोकळ्याला रंग अतिशय छान येतो. आता लगेच हे जे भांडं आहे ते आपल्याला वाफेवरती ठेवायचं आहे. इनो छान ॲक्टिवेट झालेला असल्यामुळे ह्याला लगेच वाफ मिळाली की मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार ढोकळा तयार होतो. ह्याच्यावरती झाकण ठेवायचे, गॅसची फ्लेम हाय ठेवायची. वीस ते बावीस मिनिटांसाठी ढोकळा आपल्याला छान असा वाफवून घ्यायचा आहे. ढोकळा वाफवतोय तोपर्यंत आपण शुगर सिरप बनवून घेऊया. तर इथे मी अर्धा कप पाणी घेतलं, त्यामध्ये एक टेबलस्पून एवढी साखर घातली, चिमूटभर मीठ घालायचे आणि ह्या पाण्याला उकळून घ्यायचं आहे. पाणी उकळल्यानंतर हे पाणी थंड होण्यासाठी आपण बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत हिरवी चटणी बनवून घेऊया.
मूठ भरून कोथिंबीर घेतली, दोन हिरव्या मिरच्या किंवा चवीनुसार हिरवी मिरची घेऊ शकता, दोन लसणाच्या पाकळ्या, त्यासोबतच थोडीशी फुटाणे घेतलेले आहेत. ह्यामध्ये चवीनुसार काळं मीठ घालायचे आणि हे एकदा मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचे. मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर ह्यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा हे मिक्सरला फिरवून घ्यायचे. तर तुम्हाला कितपत घट्ट किंवा कितपत पातळ चटणी हवी त्यानुसार पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. मस्त अशी हिरवी चटणी तयार झाली. इथे आपला ढोकळा वाफवत ठेवून सुद्धा वीस ते बावीस मिनिट झालेले आहेत. पण ढोकळा चेक करून पाहूया. टूथपिकने चेक केल्यानंतर टूथपिक आपली क्लीन आलेली आहे, म्हणजे ढोकळा आपला छान असा वाफवला गेलाय, शिजला गेलाय. आता आपण हे थंड होण्यासाठी ठेवूया. साधारण बारा ते पंधरा मिनिटासाठी इथे मी ढोकळा थंड होण्यासाठी ठेवला होता. तर ढोकळा थंड झाल्यानंतर अशा पद्धतीने अगोदर आपल्याला कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. कडा मोकळ्या केल्यानंतर सुरीने थोडंसं अलगद वरती उचलून घ्यायचे आणि अशा पद्धतीने हे जे भांडं आहे ते उलटं करून वरून थोडंसं टॅप केल्यानंतर मग ढोकळा छान डिमोल्ट होतो. तर इथे पाहू शकता मस्त अशी ह्या ढोकळ्याला जाळी पडलेली आहे. मऊ लुसलुशीत जाळीदार आपला ढोकळा तयार झाला. शुगर सिरपसुद्धा थंड झालेला आहे. आता हे शुगर सिरप आपल्याला ढोकळ्यावरती टाकून घ्यायचं आणि ढोकळ्याची बाजू आपल्याला सरळ करून घ्यायची आहे. आता सरळ केल्यानंतर ह्या ढोकळ्याला आपण कट करून घेऊया. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लहान मोठ्या आकारामध्ये हे कट करून घेऊ शकता. तर मंडळी इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा मऊ लुसलुशीत जाळीदार ढोकळा आपला इथे तयार झाला. आता आपण ढोकळ्यावरती टाकण्यासाठी फोडणी तयार करून घेऊया. तर इथे मी तडका पॅनमध्ये एक चमचा भरून तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की ह्यामध्ये थोडीशी मोहरी घालून घ्यायची. मोहरी छान तडतडल्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे. त्यासोबतच काही कढीपत्त्याची पानं, चिमूटभर ह्यामध्ये हिंग घालायचं आहे आणि चिमूटभरच आपल्याला ह्यामध्ये मीठ घालायचं आहे. अगदी फोडणीला पुरेल इतपतच मीठ घालायचं आहे आणि ही गरम गरम फोडणी आपल्याला ढोकळ्यावरती पसरवून घ्यायची, टाकून घ्यायची. त्यासोबतच थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा घालायची. मस्त असा आपला मऊ लुसलुशीत जाळीदार ढोकळा तयार झाला. तर ढोकळा बनवत असताना एक कप बेसनासाठी दोन चमचे बारीक रवा, त्यासोबतच अर्धा कप दही वापरायचं आहे. एक पूर्ण पॅकेट आपल्याला इनोचं वापरायचं आहे. अशा पद्धतीनं जर तुम्ही मेजरमेंट घेऊन ढोकळा तयार केला तर मस्त असा मऊ लुसलुशीत जाळीदार ढोकळा तयार होतो. तर मंडळी ह्या पद्धतीने ढोकळा घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त रेसिपी तुमचा मित्रपरिवार नातेवाईकांबरोबर शेअर करा. उषाज किचनला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर उषाज किचनला सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा रेसिपीसोबत आपण लवकरच पुन्हा भेटू. धन्यवाद.